वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप, आत्म्याला मायानं या शरीरामध्ये त्रिगुणानं बांधलेलं आहे, रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण. तर रजोगुण कसा बांधतो? रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भवम तन्नी बध्नाति कौंतेय कर्मसंगेन देहिना. तो आसक्ती आणि कर्माच्या संगतीनं आपल्याला ह्या शरीरात बांधून टाकतो. कोणता? रजोगुण. आणि तमो सत्व सात्विक गुण कसा आहे? तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुख संगेन बध्नाती ज्ञानसंगेन चानघ. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं सात्विक गुण बांधून टाकतो. आणि तामस गुण कसा बांधतो? तमसो ज्ञान जमिधी मोहनम सर्वदेहिनाम प्रमाद आलस निद्रावी तन्नी बध्नाती भारत. तर हा तामस गुण हा म्हणजे आळस, निद्रा आणि प्रमाद करायला लावतो आपल्याला. तर हे वर्णन 14व्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलंय, पण याचा विस्तार 18व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी केलाय. तर तीन प्रकारचे लोक असतात समाजामध्ये, तामसी असतात, राजसी असतात आणि सात्विक असतात. आपण कोण्या गुणात बसतो आपण ते आपण शोधून पाहायला पाहिजे. तर शोधून पाहण्यासाठी आपल्याला गीतेचा आधार घ्यावा लागेल मग. आणि गीतेमध्ये सांगितलंय की हे तीन गुणाचे माणसं कसे असतात, म्हणजे रजसी माणूस कसा असतो, तामसी माणूस कसा असतो, सात्विक माणूस कसा असतो. तर जो रजस सात्विक माणसाची त्याने अगोदर वर्णन केले. ते काय म्हणतात की मुक्त संगोन हमवादी घृत साहस मन्विता सिद्धी सिद्धी निरोकार करता सात्विक उच्यते. त्या माणसाला सात्विक म्हणतात. कोण? जो आसक्ती रहित आहे, आसक्ती रहित आहे, अहंकार नसलेला आहे, अहंकाराने न बोलणार आहे आणि धैर्य आहे आणि उत्साहाने युक्त आहे. कार्यात सिद्धी मिळाली किंवा असिद्धी मिळाली तरी त्यामुळे मनात विकृत येऊ न देणार आहे. तर अशा माणसाला सात्विक माणूस म्हणतात. अशा सात्विक माणसाला समाजामध्ये जास्त मान मिळतो, ज्याला आसक्ती नाही कोणची. तर जो जो आसक्ती रहित आहे, निर्माण मोह आहे, जिथं संगदोष आहे, म्हणजे त्याचे इंद्रिय जित आहे, तो अध्यात्म नित्य आहे, नित्य परमेश्वराचं चिंतन करतो. तर अशा सात्विक माणसाला समाजामध्ये जास्त मान आहे. आणि तर असं आपण व्हायला पाहिजे. परंतु एवढे गुण आपल्यात असू शकत नाहीत. एखादबार आता प्रपंचात आहेत म्हणजे आसक्ती आहेच आपल्याला, पुन्हा अहंकार आहेच, पण अहंकार थोडाफार असला तर चालेल, पण जास्तीचा अहंकार आपल्याजवळ असणं ते काही कामाचं नाही. म्हणून ह्या ह्या गोष्टी आपण ह्या गीतेमधून तपासून पाहिलं पाहिजे. आणि आपल्यात कोणते दोष आहेत, म्हणजे आपण सात्विक आहोत का राजस आहोत का तामस आहोत, आणि ज्या गुणाचे ज्या तिन्ही गुणामध्ये इथं कोणीच बसत नाही. म्हणजे जशाला तसं सात्विक कोणीच नाही सांगितल्याप्रमाणे, जशाला तसं राजस कोणीच नाही सांगितल्याप्रमाणे, आणि जशाला तसं तामस याच्यात सांगितल्याप्रमाणे कोणीच नाही. तर आपण आपलं कसं आहे बघा, पाणी रे पाणी त्याला रंग कैसा जिसमे मिलावायचा. तर असं आपलं काम आहे साधारण माणसाचं. आपण सात्विकातले काही गुण आपल्यात आहेत, राजसातले बी काही गुण आहेत आपल्यात, म्हणजे दोष आहेत आपल्यात, आणि तामसामधले बी काही दोष आपल्यात आहेत. तर तो खरा माणूस जो आहे तो हे राजसामधले दोष आपल्यात आहेत ते काढून टाकतो, तामसामधले दोष काढून टाकतो, तो खरा माणूस जीवनामध्ये यशस्वी होत असतो. तर त्यामुळं हे अगोदर आपण तपासून घ्यायला पाहिजे की म्हणजे राजस माणूस कसा असतो, त्याच्यात कोणचे गुण येतं, कोणचे दोष येतं, तामस माणूस कसा असतो, त्याचे वर्णन देवानं कसं केलं आहे आणि त्याच्यामध्ये कोणचे दोष येतं, कोणचे गुण आहेत, आणि सात्विकामध्ये कोणचे दोष आहेत, आणि हे सगळे दोष आपण काढून टाकले पाहिजे आणि आपण शुद्ध होण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तर त्याच माणसाला माणूस म्हणतात. तर आपण मी तुम्हाला सात्विक माणसाचे गुण सांगितले. तर तो कसा असतो, आसक्तीरहित असतो, अहंकार त्याच्याजवळ नसतो, पुन्हा धैर्यशाली असतो, उत्साह असतो त्याच्याजवळ आणि उत्साहाने युक्त कार्य करतो. पण त्या कार्यामध्ये सिद्धी मिळाली काय असिद्धी मिळेल काय, सुखदुःखे समय कृत्वा लाभ अलाभ जयाजयो. लाभ जरी झाला तरी सारखाच राहतो, अलाभ जरी झाला तरी तो सारखाच राहतो. आणि पुन्हा काय असतो, त्यामुळे त्याला त्याला सात्विक असे म्हणतात. तर हे गुण आपल्यात आहेत का? मग नसले तर आपल्यात हे गुण आणण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आता दुसरा गुण त्याने सांगितला की काय म्हणले ते, रागी कर्म फल पेप्सूर लुब्ध हिंसात्मक सुची हर्ष शोकान्विता करता राजस परिकीर्तित. तर तो कसा माणूस आहे, आसक्तियुक्त आहे, ते आसक्ती आहे त्याच्यात. पुन्हा हा दोष आहे, आसक्ती हा दोष आहे. दुसरा कर्मफळ प्राप्तीची इच्छा आहे, त्याला. मग हा बी पण दोष आहे. तर हे दोन्ही दोष आपल्याला काढून टाकायचे. लोभी आहे ते बी दोष काढून टाकायचा आहे. पण पूर्णतः लोभी आपण नाहीत, पूर्णतः आसक्ती आपल्यात नाही, पूर्णतः कर्मफळ सगळ्याच कर्माची इच्छा आपण करत नाहीत. हिंसक वृत्तीचा आहे तो राजस माणूस, तर तो आपण हिंसक वृत्तीचे नाहीत, पण काही ना काहीतरी हिंसा आपण करतो, तर ती हिंसा आपल्या जीवनातून बाद व्हायला पाहिजे. पुन्हा काय पाहिजे? कुत्सित विचाराचा. आपण कुत्सित विचाराचे नाही तर सगळेच लोक. तर मग आणि जे काही जो काही आपल्या मनात कुत्सित विचार येत असेल तर तो आपण काढून टाकला पाहिजे. हर्षे शोकाने युक्त नसलो पाहिजेत आपण, हर्षे बी नाही पाहिजे आणि शोक बी नाही पाहिजे. तर अशा याला राजेश माणूस म्हणतात. तर मायबाबा याच्यातले जे काय गुण आहेत ते आपण घ्यायला पाहिजे आणि याच्यातले दोष आपण सोडून द्यायला पाहिजे. आणि तिसरा सांगितला की तो तामस आहे. तर तो कसा आहे? आयुक्त प्राकृत स्तब्ध शटो नैष्कृती कोलश आणि विषादी दीर्घसूत्रीचे करता तामस उच्यते. तर इंद्रियांना वसन करणारा, त्याच्या इंद्रिय ताब्यात नाहीत, कोणीकडे बघतो, कोणीकडे काय करतो, काही बी करतो, म्हणजे असा त्याच्या इंद्रिय त्याच्या ताब्यात नाहीत. तर इतके इंद्रिय आपल्या मोकट सुटलेले नाहीत. तर ताब्यात आहेत असं मला म्हणायचं नाही आपल्या, परंतु इतके मोकट सुटलेले नाही. तर मग तरी बी जे काय मोकाट सुटलेले असतील तर त्याला आवरायचं आहे आपल्याला, त्याला त्या इंद्रियाला आपल्याला नीट करायचं आहे. तर काय म्हणले ते, आयुक्त आहे तो. तर कसा आहे? आयुक्त म्हणजे इंद्रियांना वसन करणारा, प्राकृत म्हणजे कतई शास्त्राचं ज्ञान नसणारा, आणि स्तब्ध म्हणजे ताठर वृत्तीचा आहे. शब्द नाही, शठो म्हणजे शठ म्हणजे ठग आहे, ठग आहे, दुसऱ्याचे काम बिघडणार आहे आणि आळशी आहे, विषादी आहे, म्हणजे कामामध्ये चाल ढकल करणार आहे आणि लवकर कार्य करणारा नाही, अशा कार्यकर्त्याला तामस कार्यकर्ता म्हणतात. माय बाबा हे तिन्ही बी दोषात आपण बसत नाही जसे तसे. आणि श्रीकृष्ण महाराजांना सांगितले, मी समाजाचा अभ्यास केलाय, तर त्या समाजामध्ये सगळ्या प्रकारचे दोष आपले काही लोक आहेत तसे की जे काही समजा म्हणजे त्याला काय म्हणतात की मुंबईवर म्हणजे त्याला तो ते दुसऱ्याचा जीव घेऊन आपल्याला आपलं भलं करणारे असे काही लोक आहेत, तर थोडे आहेत तसे, पण जास्त करून लोक ह्या तीन दोषामध्ये बसत नाही. जर कोणीच सात्विक नाही, कोणीच राजस नाही पूर्णतः, आणि कोणीच राजस नाही पूर्णतः, कोणीच सात्विक नाही आणि कोणीच तामस नाही. तर तामसामध्ये जे गुण सांगितले ते आपल्यात आहेतच काही नाही प्रकारे, तर ते दोष आपण काढून टाकायचे. राजसवृत्ती मग नाहीत आपण, पण राजसवृत्तीमध्ये जे दोष आहेत ते आपल्यामध्ये आहेत. राजस वृत्तीचे दोष ते आपल्याला काढून टाकायचे आणि सात्विक मात्र आपल्याला व्हायचं आहे. आणि सात्विकामध्ये बी आपल्याला परमेश्वराचं चिंतन करत राहायचं. सात्विक होऊन परमेश्वराचं जर चिंतन केलं नाही तर ते बी आपलं जीवन वाया जाऊ शकतंय. त्यामुळं आपण सात्विक व्हायचं आहे आणि आपल्याला परमेश्वराचं चिंतन अध्यात्मनित्या विनिवृत्त काम व्हायचं आहे. द्वंद्वैर्मुक्ता सुख दुःख संज्ञे. आणि मग असा जर आपण आमूढ झालो तर आपण जर शुद्ध झालो तर आपल्याला परमेश्वर प्राप्ती आपल्या फार जवळ आहे. करतळी आवळे तैसा हरी. तर श्रीकृष्ण ह्या संत ज्ञानेश्वर माऊलीने सांगितलंय, करतळी आवळे तैसा हरी. जसा तुमच्या हातावर आवळे दिसतात तशी परमेश्वर प्राप्ती तुम्हाला जवळ आहे. मायबाप, हे सगळं गीतेचं जे सांगितलेलं ज्ञान आहे ते तुमच्या म्हणजे आचरणात उतरा अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुमचं भलं करून घ्या अशी विनंती करतो. तामसी वृत्ती सोडून द्या, राजसी वृत्ती सोडून द्या आणि सात्विकमध्ये या आणि सात्विकमध्ये येऊन परमेश्वराचं चिंतन करा आणि आपलं भलं करून घ्या अशी तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि आपला हा देवल ग्रुप आहे, तर ह्या देवल ग्रुपवर जर तुम्ही नवीन असताल तर ह्या देवल ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी एक नम्रतेची विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.